शेतकऱ्यांनो, तुम्ही बेजार झाला आहात, तुम्ही अगदी हतबल झाला आहात. तुमच्या शेतमालाला भाव नाही, तुम्हाला कर्जमाफी आश्वासन देऊन देखील मिळाली नाही. अडाणी अंबानीला सर्व माफ आहे, तुमच्यासाठी मात्र सरकारच्या खिशात काहीच नाही. याला कारण एकच आहे, शेतकऱ्यांनो, तुमची संघटना नाही, तुमचं संघटन नाही. तुमचे संघटन होऊ नये यासाठी तुम्हाला हिंदुत्वाचे धडे द्यायला आता सुरुवात झाली आहे. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए, हाच एकमेव फॉर्म्युला तुमच्यावर वापरला जात आहे. पण तुमच्या हे लक्षात का येत नाही हा प्रश्न आहे. पण घाबरू नका, तुम्ही पुण्यवान आहात, तुम्ही अन्नदाता आहात. तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी बच्चू भाऊ कडू जिंदाबाद आहे. बच्चू कडूंचे अन्नत्याग_आंदोलन राष्ट्रसंतांच्या भूमीत आता सुरू झाले आहे. आज त्या आंदोलनाचा तिसरा दिवस उजाडला आहे. आता कर्जमाफी झाल्याशिवाय बच्चू कडू तिथून हटणार नाही. हा वादा, हे वचन बच्चू भाऊ कडूंनी घेतलं आहे. काय आहे बच्चू कडूंचा पुढील अजेंडा, काय आहेत त्या आंदोलनात मागण्या, केव्हा होणार शेतकऱ्यांची कर्जमाफी, हे सर्व ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. तुम्हाला ठाऊक असेल, काही महिने आधी रायगडाच्या पायथ्याशी बच्चू भाऊंनी आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या मध्येच मुख्यमंत्र्यांनी फोनवरून शब्द दिला. तो फोनही त्यांचा व्हायरल झाला होता, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकला, पण तो शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळला नाही. आणि नंतर काहीच दिवसात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरापुढे मशाल पेटवून आंदोलन करण्याचा इशारा बच्चू कडूंनी दिला होता. बच्चू भाऊ कृषी मंत्री कोकाटेंच्या गावात जायला निघाले, पण पोलिसांनी बच्चू भाऊंना रस्त्यातच अडवले आणि तिकडे माणिकराव कोकाटे घर सोडून पळाले. पुन्हा माणिकराव कोकाटेंनी बच्चू भाऊंना शब्द दिला, त्यांनी मंत्रालयात चक्क भेटायला बोलवले, परंतु तोही फटाका मुकाच फुटला, काहीही झालं नाही पुढे. बच्चू भाऊ कडू मात्र आता मागे हटणार नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय आणि दिव्यांगाच्या मागण्या पूर्ण झाल्यावरच बच्चू कडू आता शांत बसतील. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गुरुकुंज आश्रम मोझरी येथील समाधीपुढे बच्चू भाऊ कडूंनी शेतकऱ्यांसाठी आणि दिव्यांगांसाठी, शेतमजुरांसाठी अन्नत्याग_आंदोलन सुरू केलं आहे.
आणि सर्वात महत्त्वाची आणि उल्लेखनीय विशेष गोष्ट ही आहे की देशातील सर्वात मोठे शेतकरी नेते राकेशटिकैत हे दिल्लीहून आंदोलन स्थळावर परवा दाखल झाले होते. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी पंजाबच्या शेतकऱ्यांनी दिल्लीला घेराव घालून जे आंदोलन उभं केलं होतं, जे अनेक महिने आंदोलन चाललं, जे तीन कृषी कानून कृषी कायदे जे आणले होते सरकारने, त्याविरोधात ते आंदोलन आंदोलन होतं. आपल्या सर्वांना ठाऊक आहे तेथील शेतकऱ्यांची संघटना किती बळकट आहे, हे देखील आपण त्या पंजाबच्या शेतकऱ्यांचा प्रकार पाहिला आहे. शेतकरी नेते राकेशटिकैत दिल्लीहून मोझरी येथे आले, परंतु ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या विदर्भातील शेतकरी मात्र अजूनही आपापल्या घरातच दडून बसले आहेत किंवा कारणं सांगतायत. कुणी पेरणीच्या तयारीत असल्याचं सांगतो आहे तर कुणी लगीन घाईत असल्याचं बोलत आहे. अहो, ज्यांच्या हितासाठी बच्चू भाऊंची ही लढाई सुरू आहे, कुणासाठी? शेतकऱ्यांसाठी. यामागे कुठलाही राजकीय उद्देश बच्चूभाऊ कडूंचा अजिबात नाही. ते आंदोलन स्थळापर्यंत पोहोचू शकत नाही शेतकरी विदर्भातले. दिल्लीहून राकेशटिकैत येतात, हे दुर्भाग्य आहे. शेतकऱ्यांच्या घरात चार जण असतील तर त्यातल्या एकाने तरी आंदोलन स्थळावर जाऊन बच्चू भाऊंना पाठिंबा द्यायला पाहिजे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट झाली आहे. ही परिस्थिती शेतकऱ्यांनाच ठाऊक नाही का, हा प्रश्न उभा आहे. या सत्ता पक्षाने शेतकऱ्यांकडे पाठ फिरवली आहे. निवडणूक प्रचारात मोठमोठ्या बाता केल्या, मोठमोठ्या गोष्टी केल्या, मोठमोठी भाषणं केली. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन देवेन्द्रफडणविस यांनी शेतकऱ्यांना त्यावेळी दिले होते आणि घोषणापत्रात देखील ते नमूद होतं. परंतु आता देवेन्द्रफडणविस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. शेतकऱ्यांनी त्यांना खुर्ची दिली, सत्ता दिली, गादी दिली आणि मुख्यमंत्री शेतकऱ्यांना धोका देत आहेत. या निमित्ताने शेतकऱ्यांना आव्हान आहे की यावेळी तुम्ही मोठ्या संख्येने बच्चू कडूंच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. फक्त सोशल मीडियावर मेसेजद्वारे पाठिंबा देऊन चालणार नाही. अभी नहीं तो कभी नहीं. मागण्यांसाठी आंदोलन होऊ नये यासाठी आंदोलन मोडून काढण्याचे काम सरकार करू शकते येत्या काही दिवसात. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली ताकद, आपली शक्ती, आपली युक्ती पणाला लावली पाहिजे. गुरुकुंज मोझरी येथे आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे शेतकऱ्यांनी. राकेशटिकैत यांनी देखील आपल्या भाषणातून पूर्वीच्या शेतकरी नेत्यांवर नाव न घेता त्यांनी भाषणातून टीकाच केली आहे. अनेकदा शेतकरी नेत्यांनी शेतकऱ्यांची विदर्भात, महाराष्ट्रात कशी फसवणूक केली हे आवर्जून राकेशटिकैत यांनी त्या भाषणात सांगितलं, नमूद केलं.
आणि बच्चूभाऊंनी आजपर्यंत ज्या ज्या वेळी आंदोलनं केली ती महाराष्ट्राला माहिती आहे, त्या त्यावेळी सत्तेला बच्चूभाऊंनी झुकवलं आहे. आपल्या मागण्या, अनेक मागण्या मान्य करून घेतल्या आहेत. दिव्यांग मंत्रालय देखील त्यांच्याच आशीर्वादाने आपल्याला बघायला मिळत आहे. सभागृहात शेतकऱ्यांबद्दल, दिव्यांगांबद्दल, शेतमजुरांबद्दल निर्भयपणे बोलणारा एकमेव नेता हा विदर्भातला आहे आणि ते म्हणजे बच्चूभाऊ कडू. अनेक विरोधकांना असं वाटत असेल की बच्चू भाऊंचा मागील इलेक्शनमध्ये विधानसभेच्या वेळी पराभव झाला होता म्हणून बच्चू भाऊ आता संपले, पण हा तुमचा गैरसमज आहे. असं अजिबात नाही. जो माणूस आंदोलनातून आमदारकीकडे गेला, जो माणूस चळवळीतून उभा राहिला, अशी माणसं संपत नसतात. समाजसेवेतून राजकारणाकडे जाण्याचा नाईलाज हा केवळ लोकांची कामं करवून घेण्यासाठीचा प्रयत्न असतो आणि अधिकारातूनच कारभार निर्माण होतो, हे लक्षात घ्या. जेव्हा सत्तेत आपण असतो तेव्हाच लोकांची कामं करू शकतो, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. सध्या विदर्भात, महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी बोलणारे, दिव्यांगांसाठी दिवस रात्र काम करणारे, झटणारे एकमेव नेते हे बच्चू भाऊ कडू आहेत. हे शेतकऱ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांचा खरं तर कुठलाही पक्ष नको, नसायला पाहिजे, हे लक्षात घ्या. गुरुकुंज मोझरी येथील अन्नत्याग आंदोलनात वाशिम, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, बारामती आणि अन्य ठिकाणाहून असंख्य शेतकरी आणि दिव्यांग त्या ठिकाणी आले आहेत. प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून आंदोलन स्थळावर फक्त उपस्थितच नाही तर सर्वजण बच्चू भाऊंसोबत अन्नत्याग आंदोलन करीत आहेत. मुख्यमंत्र्यांना या आंदोलनाची दखल आता घ्यावीच लागणार. अजित पवारांना जाणीव ही झालीच पाहिजे आणि येत्या बारा ते चौदा तारखेपर्यंत कर्जमाफीची घोषणा झालीच पाहिजे. जर कर्जमाफीची घोषणा झाली नाही, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही तर हे आंदोलन अधिक पेटणार आहे, हे लक्षात घ्या. हा सकारात्मक निर्णय होईलच, ही खात्री आम्हा सर्वांना असली पाहिजे. असो, आज या विषयात एवढंच. आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. बच्चू भाऊंचं आंदोलन जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला नवनवीन अपडेट रोज बघायला मिळतील आपल्या चॅनलवरून. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.